नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. तर कर्ज माफी संदर्भात शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आलेली आहे. त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही शेतकऱ्यांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण सर्व काही माहिती तुम्हाला इथे व्यवस्थित समजणार आहे. तर ठीक आहे, तर कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. ज्या काही केंद्र सरकारच्या असू द्या, राज्य सरकारच्या असू द्या, शेतकऱ्यासंदर्भात ज्या काही योजना असतील नवीन नवीन त्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला इथं मिळणार आहे नक्की. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला माहीत असेल शेतकऱ्यांनो इथे की आपलं जे काय सरकार आहे सध्याच्याला महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये इथे स्थापन झालेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे सर आणि माननीय श्री अजित दादा पवार हे सुद्धा याचे उपमुख्यमंत्री आहे. आपल्या महायुती सरकार एकंदरीत आपल्या राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा माहीत असेल की महायुती सरकारमध्ये माननीय श्री देवेंद्र फडणवीस सरांनी आपल्याला सांगितलं होतं की आमचं जर का सरकार आलं तर आम्ही इथे शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी देणार आहोत. तर असं ज्यावेळेस निवडणुका लागण्याच्या पूर्वी आचारसंहिता ज्यावेळेस प्रचारसभा वगैरे चालू होते त्याच्या जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारतर्फे जर का महायुतीचं सरकार आलं तर देवेंद्र फडणवीस सर म्हणाले होते आपल्याला की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी एक प्रश्नचिन्ह इथं शेतकऱ्यांसमोर उपलब्ध झालेलं आहे. एक प्रश्नचिन्ह शेतकऱ्यांसमोर आहे की नक्की शेतकऱ्यांना कर्जमाफी ही कधी मिळणार आहे. तर आता तुर्तास तुम्हाला सुद्धा माहिती असेल, हिवाळी अधिवेशन चालू आहे. विरोधकांकडून हे प्रश्न विचारण्यात येत आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार आहे. तर त्यावरती आपले श्री राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एक आपले देवेंद्र फडणवीस सर म्हणाले की शेतकऱ्यांना आम्ही लवकरच कर्जमाफी देणार आहोत. तर अर्थातच येणारे जे काही आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल त्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांसाठी इथे कर्जमाफी मिळू शकते. आता त्याच्यामध्ये निकष काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, कुठपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे, किती लाखांपर्यंत होणार आहे, हे सुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे की सरसकट कितीही लाख कर्ज असलं तरीसुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी हे सरकार देतं का, हे सुद्धा आपल्याला इथे बघायचं आहे. त्यामुळे पुढील काय अपडेट येते शेतकऱ्यांसंदर्भात सर्व काही माहिती आपण बघूया. तुम्ही सुद्धा बघू शकता असणार आहे की महाराष्ट्राचे सेवक आहेत, महायुती सरकार सध्याच्याला आलाय, तुम्हाला सुद्धा माहिती असेल, तर ते काय एकंदरीत सांगायची गरज नाही आहे. पण येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी सरकार देत आहे, अर्थात निवडणुका लागण्याच्या पूर्वी 2029च्या पूर्वी देत आहे, म्हणजे 2028ला वगैरे, की येणाऱ्या जे काय आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन असणार आहे त्याच्यामध्ये देतं, हे सुद्धा आपल्याला बघायला इथे भेटणार आहे. तर काय माहिती ती काय अपडेट येते वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी तुम्हाला त्याची माहिती मिळत जाईल. आशा करतो शेतकरी मित्रांनो की संपूर्ण माहिती तुम्हाला इथे समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.